कडाक्याच्या थंडीमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान गस्त करीत असताना तेथे लपून अचानक हल्ला केला. त्या लढाईमध्ये देशाच्या सीमेचे रक्षण करताना केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या दहा शूर जवान म्हणून पाळला जातो. या दिवशी देशभरातील सर्व राज्यातील पोलीस विशेष संचलनाचे आयोजन केलं जातं व गेल्या वर्षभराच्या काळात आपले कर्तव्य बजावत असत. या कालावधीत भारतातील विविध पोलीस दलातील एकशे
अधिकारी आणि अंमलदार यांच्या नावाचे वाचन सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बापू सांगळे, भिवंडी.
Saharia, Bihar, Sub Inspector Pritam Rajak, Assistant Sub Inspector Rajiv Rajan Mal, Assistant Sub Inspector Jitendra Shekhar Paswan, Ashok Kumar Bhagat, Ravi Kumar Sharma, Komal Kumari, Chhattisgarh, Additional Constable Bastar Fighter Sodamu Vetti, Constable Bastar Fighter Sudarnath Yadav, Constable Bastar Fighter Harish, Constable Vasant Kumar Raute, Constable Raju Oyam, Constable Manoj Kumar, Constable Dinesh Babri, Jharkhand, Constable Sunil Dhan, Karnataka, Sub Inspector Mehboob Gudil, Sub Assistant Sub Inspector Basavaraj M, Armed Head Constable Ninnaraju P S, Special Reserve Head Constable Prakash B U.
Police आयुक्त ठाणे शहर सन्माननीय श्री आशुतोष डुंबरे साहेब. पोलीस सह आयुक्त ठाणे शहर सन्माननीय डॉक्टर श्री ज्ञानेश्वर चव्हाण साहेब. अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग ठाणे शहर सन्माननीय श्री विनायक देशमुख सर. पोलीस उपायुक्त मुख्यालय दोन doctor Shri Pawan Bansod sir. Police उपायुक्त मुख्यालय एक श्री श्रीकांत परोपकारी सर. सर.
लाईट चांगली इकडे.
साहेब, आज साहेब, हुतात्मा दिनानिमित्त आज आपल्या हस्ते श्रद्धांजली अर्पण करण्यात आली, काय सांगा?
एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी लडाखच्या सीमेलगत हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव दलाचे सैनिक सुरक्षेसाठी गस्त घालीत असताना लपून बसलेल्या चिनी सैनिकांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला आणि त्यामध्ये केंद्रीय राखीव दलाचे दहा शूर जवान शहीद झाले. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि तेव्हापासून एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतात. गौरव दिवस म्हणून त्याचं आयोजन केलं जातं. देशभरामध्ये सर्व राज्याच्या पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी मागच्या वर्षभरामध्ये जे पोलीस जवान किंबहुना केंद्रीय राखीव दलाचे जवान जे शहीद होतात त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्याचा हा दिवस म्हणून आयोजित केला जातो. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारच्या वतीने या सर्व शहीद जवानांना मानवंदना देतो आणि विनम्र अभिवादन करतो.
बिगुलर लास्ट पोस्ट व राऊस कॉल वाजवतील. श्रद्धांजली दिली जाईल. यावेळी सर्व प्रमुख पाहुणे उभे राहतील आणि गणवेशधारी अधिकारी आणि अंमलदार सॅल्यूट करतील.